आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, पक्ष्यांचं स्थलांतर. म्हणजे हा जो त्यांचा प्रवास असतो हजारो किलोमीटरचा, तो कसा करतात ते.
नमस्कार.
हो, हा खरंच एक अद्भुत विषय आहे. आपल्याकडे जी माहिती आहे, पक्ष्यांचे अद्भुत स्थलांतर, एक अविश्वसनीय प्रवास, त्यावर आधारित आपण बोलूया.
बरोबर. म्हणजे माझा मुख्य प्रश्न हा आहे की एवढा लांबचा प्रवास, तेही दरवर्षी, दिशा कशी काय सापडते त्यांना? यामागे काय रहस्य आहे?
हो, तर स्थलांतर म्हणजे काय आधी ते समजून घेऊ थोडं. सोप्या भाषेत सांगायचं तर ऋतूनुसार अन्नाच्या शोधात किंवा मग प्रजननासाठी एका ठिकाणाहून दुसरीकडे जाणं आणि मग परत येणं.
अच्छा.
उदाहरणच घ्यायचं तर ते सायबेरियन क्रेन्स येतात आपल्याकडे. थंडी खूप वाढली की अन्नासाठी ते इथे येतात हजारो किलोमीटर प्रवास करून.
हो हो, ऐकलंय. पण हे फक्त लांबचा प्रवास नाहीये, नाही का? म्हणजे वेळ आणि मार्ग अगदी ठरलेला असतो असं म्हणतात. हे कसं काय शक्य आहे?
खरंय, त्यांच्याकडे काही GPS किंवा नकाशा नसतो. ही त्यांची नैसर्गिक देणगी आहे, त्यांची दिशादर्शन प्रणाली.
नैसर्गिक म्हणजे नक्की काय?
म्हणजे ते सूर्य, चंद्र, तारे यांच्या जागा बघून दिशा ठरवतात. दिवसा सूर्यावरून, रात्री ताऱ्यांवरून. इतकंच नाही, पृथ्वीचं जे चुंबकीय क्षेत्र आहे ना, त्याचा वापर ते करतात.
हो.
जणू काही त्यांच्या डोक्यातच एक कंपास असतो. आणि त्यांची स्मरणशक्ती पण जबरदस्त असते. जुने मार्ग, थांबे सगळं लक्षात ठेवतात.
अरे वा! म्हणजे एकाच वेळी किती गोष्टी वापरतात ते? सूर्य, तारे, चुंबकीय क्षेत्र, आठवण, अगदी कॉम्प्लेक्स सिस्टीम दिसते ही.
हेच. काही अभ्यासात तर असंही म्हटलंय की गुरुत्वाकर्षणातले अगदी सूक्ष्म फरक पण ते ओळखू शकतात म्हणे.
कमाल आहे. काही उदाहरणं आहेत का अशी की ऐकूनच थक्क व्हायला होईल?
नक्कीच. आर्क्टिक टर्न नावाचा एक पक्षी आहे.
छोटासा असतो.
तो वर्षाला सुमारे 35,000 किलोमीटर प्रवास करतो. विचार करा, उत्तर ध्रुवाजवळून निघतो, थेट दक्षिण ध्रुवापर्यंत जातो आणि परत येतो.
काय सांगताय? 35,000 किलोमीटर म्हणजे पृथ्वीच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत. कशासाठी?
दोन उन्हाळे अनुभवायला. तिकडे उन्हाळा संपला की इकडे येतो, इकडचा संपला की तिकडे परत.
जबरदस्त. हे तर म्हणजे कल्पनेच्या पलीकडचं आहे. अजून आहेत अशी उदाहरणं?
हो तर, बार-टेल्ड godwit बद्दल ऐकलंय?
नाही.
हा पक्षी अलास्काहून निघतो आणि थेट न्यूझीलंडला जातो. साधारण 11,000 किलोमीटर. आणि गंमत म्हणजे हा पूर्ण प्रवास तो न थांबता करतो.
थांबा, काय म्हणालात? न थांबता 11,000 किलोमीटर?
हो, एक इंचही जमिनीला न टेकता, काहीही न खाता न पिता सलग उड्डाण.
हे कसं शक्य आहे शारीरिकदृष्ट्या?
आहे शक्य. त्यांची शरीर रचनाच तशी असते. हाडं पोकळ पण मजबूत असतात, त्यामुळे वजन कमी.
पंख असे बनवलेले असतात की कमी श्रमात जास्त अंतर कापता येतं.
अच्छा.
आणि त्यांचं हृदय, फुफ्फुसं खूप कार्यक्षम असतात. प्रवासाला निघण्याआधी ते खूप खातात आणि शरीरात चरबी साठवतात. हीच चरबी त्यांचं इंधन असतं.
म्हणजे जणू काही टँक फुल करून निघतात.
अगदी बरोबर पकडलं तुम्ही. आणि ते थव्यात उडतात तेव्हा पाहिलंय, व्ही आकारात.
हो हो, पाहिलंय. त्याचा पण काही संबंध आहे याच्याशी?
नक्कीच. समोरच्या पक्षाच्या पंखामुळे जी हवा कापली जाते त्याचा फायदा मागच्या पक्षाला मिळतो. त्याला कमी जोर लावावा लागतो.
अरे वा, म्हणजे टीमवर्क.
अगदी. यामुळे प्रत्येकाची 20-30% ऊर्जा वाचते म्हणे. किती हुशारी आहे बघा निसर्गात.
सगळंच किती परफेक्ट आहे. पण आताच्या काळात काही बदल झालाय का? म्हणजे या प्रवासात काही अडचणी येतात का त्यांना?
हो, आणि हीच खरी चिंतेची बाब आहे. मानवी हस्तक्षेपामुळे खूप फरक पडलाय. हवामान बदलतंय, त्याचा परिणाम त्यांच्या वेळेवर आणि मार्गांवर होतोय.
अजून काय?
जंगलं कमी होत आहेत, त्यांची घरं, त्यांचे थांबे नष्ट होत आहेत. प्रदूषण वाढलंय, विशेषतः रात्री प्रवास करणाऱ्या पक्ष्यांना शहरामधल्या दिव्यांचा, आवाजाचा खूप त्रास होतो.
अच्छा.
शिवाय मोबाईल टॉवर्स, पवनचक्क्या या पण त्यांच्यासाठी धोकादायक ठरतात. आणि शिकारीचा धोका तर आहेच.
बापरे, याचे परिणाम काय होत आहेत मग? दिसतायत का परिणाम?
दिसतायत ना, खूप गंभीर परिणाम आहेत. अनेक पक्ष्यांच्या जातींची संख्या कमी होतीये. काही तर म्हणजे नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. त्यांचे पारंपरिक मार्ग बदलावे लागतायत. नवीन मार्ग शोधताना अनेक पक्षी मरतायत.
म्हणजे हे फक्त त्यांच्यासाठीच नाही, तर आपल्यासाठी पण धोक्याची घंटा आहे.
अगदी. त्यांचं स्थलांतर हे केवळ एक प्रवास नाहीये, ते निसर्गाच्या संतुलनाचं प्रतीक आहे. त्यांचं धैर्य, चिकाटी, अचूक नियोजन, बरंच काही शिकण्यासारखं आहे आपल्याला.
खरंय. हा सगळा विचार केला की कळतं की ही एक नैसर्गिक किमया आहे जी हजारो वर्षांपासून चालत आली आहे. पण आता आपणच त्यात अडथळे आणतोय.
बरोबर. आणि शेवटी एक विचार मनात येतो की ज्या नैसर्गिक प्रेरणा आणि अचूकतेने हे पक्षी हजारो वर्षांपासून प्रवास करत आहेत, त्यांच्या मार्गात आपण जे अडथळे उभे केलेत, ते आपल्या स्वतःच्या भविष्याबद्दल काय सांगत असतील? आपण निसर्गापासून किती दूर चाललो आहोत याचा विचार करायला हवा.